5 वर्षामध्ये माझ्याही चुका काही झाल्या असतील तर मन मोठं ठेवून या ठिकाणी माफ करा. माझ्या सहकार्याकरता काही चुका झाल्या असतील तर तेही मन मोठं करून माफ करा. पण एवढा
dhananjay munde, आता चुकीला माफी नाही. तुला जनता माफ करणार नाही. येणारी निवडणुकीमध्ये जनता तुला तुझी जगह दाखवणार. तुला बनवणारी मी आहे. 26 वर्ष मी स्वतःचा त्याग करून, स्वतःच्या अस्तित्व लपवून तुला मंत्री केला आणि मंत्री झाल्यानंतर तुम्ही मला 45 दिवस येरवडासारखे जेलमध्ये ठेवला, 16 दिवस बीडच्या जेलमध्ये ठेवला. आता वेळ आली आहे, तुझे गुंडेनी, डोकोडीचे गुंडेनी तुझे माझ्यासोबत मारहाण केली. आता वेळ आली आहे, परलीची महिला आहे, मी हात जोडून विनंती करते, धनंजय मुंडेला एक मतदान करू नका आणि त्यांना त्यांची जगह दाखवा. एक महिलांवर अत्याचार करण्याच्या त्यांच्या समोर त्यांचे गुंडेनी माझ्यासोबत मारहाण केली. आज मी सगळे माझा अपमान म्हणजे परलीचे सगळे महिलांचा अपमान आहे आणि मी हात जोडून विनंती करते, यावेळी धनंजय मुंडेला एक मतदान करू नका, त्यांना त्यांची जगह दाखवा. भारताचा इतिहास आहे, रावण दुर्योधन सारखे लोकांना, कंस सारखे लोकांना आजपर्यंत विनाश झालेला आहे, महिलांवरती अत्याचार केलेला होता आणि आता पण इतिहास घडणार आहे. लक्षात ठेवा, तू हारणार आहे, हारणार आहे, हारणार आहे. धनंजय मुंडेची हार मी करणार आहे. यावेळी परली विधानसभामध्ये मी जिंकणार आहे, करुणा मुंडेची विजय असणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भगवान बाबा.